तीन जून दोन हजार सहाला पवनराजे मोटारीतून जात असताना दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांचा पाठलाग करून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. यात पवनराजे आणि त्यांचे वाहन चालक या दोघांचाही मृत्यू झाला. त्यानंतर धाराशिवमध्ये पाटील निंबाळकर घराण्यातला वाद वाढत राहिला, तो आज तागायत. आता ही शिवसेनेची जागा असल्यामुळे यावर्षी ओमराजे विरुद्ध शिंदे गट उमेदवार देतील अशी चर्चा होती. म्हणजे पाटील विरुद्ध निंबाळकर लढत होणार नाही असं चित्र होतं. पण समीकरण बदललं आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अर्चनाताई पाटील यांना उमेदवारी मिळाली. अर्चनाताई पाटील या तुळजापूरच्या भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी आहेत. धाराशिवमध्ये उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार omraje nimbalkar आणि महायुतीकडून Archana Patil अशा होणाऱ्या या लढतीत नेमकं कोण बाजी मारेल? ओमराजे पुन्हा एकदा आपले वर्चस्व कायम ठेवतील की अर्चनाताई घरातून गेलेली खासदारकी पुन्हा परत आणतील का? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या काळात धाराशिवच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. दोन हजार एकोणीस पर्यंत धाराशिवच्या राजकीय पटलावर फारसा प्रभाव नसलेल्या भारतीय जनता पक्षाने दुसऱ्या पक्षांमधून आयात केलेल्या मातब्बर राजकीय नेत्यांच्या जोरावर जिल्ह्यात पकड मजबूत केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि शरद पवारांचे नातलग असणाऱ्या राणा जगजितसिंह पाटील यांनाच पक्षात घेऊन भाजपने त्यांची ताकद वाढवली. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राणा जगजितसिंह पाटील तुळजापूरचे आमदार म्हणून निवडून आले. Dharashiv Loksabha मतदारसंघात लातूर जिल्ह्यातील औसा, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, धाराशिव जिल्ह्यातील उमरगा, लोहारा, परांडा, धाराशिव आणि तुळजापूर असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी औसा आणि तुळजापूर हे भाजपकडे, उमरगा आणि परांडा हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे आणि धाराशिव विधानसभा ही उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे. तसेच बार्शीमधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेल्या राजेंद्र राऊत यांनी निवडून आल्यानंतर भाजपला पाठिंबा दिला होता. एकंदरीत काय तर सहापैकी पाच आमदार हे महायुतीचे आहेत व उद्धव ठाकरेंच्या गटात कैलास पाटील हे मविआचे एकच आमदार आहेत. सोबतच धाराशिवचे खासदार omraje nimbalkar हे मात्र ठाकरे गटातच राहिलेत. पण दुसरीकडे ओमराजे यांचा जनसंपर्क संघटन अत्यंत मजबूत आहे, त्यामुळे त्यांची हवा सध्या तरी दिसते. भावनिक राजकारण करायला संधी मिळू नये म्हणून भाजपाला इथून प्रवीण परदेशी यांच्या रूपाने सनदी अधिकारी उमेदवार म्हणून द्यायचा होता, पण ते शक्य झालं नाही आणि अर्चनाताई यांना संधी मिळाली. अर्थातच या निवडणुकीने पुन्हा त्याच राजकारणात सुरुवात केली असल्याचं बोलल्या जात आहे. यात एक महत्त्वाची बाब म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपने बसवराज पाटील यांच्या रूपाने काँग्रेसच्या नेत्याला आपल्या गटात घेण्याचं यश मिळवलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धाराशिवचा निर्णय स्थानिक पदाधिकाऱ्यांवर सोडल्याचं सांगितलं होतं. ओमराजेसाठी आणखी एक विशेष महत्त्वाची बाब म्हणजे एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे एक्क्याण्णव या काळात झालेल्या नऊ लोकसभा निवडणुकांमध्ये धाराशिवच्या मतदारांनी काँग्रेसच्या उमेदवाराला खासदार म्हणून दिल्लीला पाठवलं होतं. इथल्या मतदारांनी काँग्रेसच्या अरविंद कांबळे यांना चार वेळा खासदार म्हणून दिल्लीला पाठवलं. अरविंद कांबळे यांचं मूळ गाव धाराशिव जिल्ह्यात नसून ते चार वेळा खासदार म्हणून निवडून आले. म्हणजेच काय, तर या मतदारसंघात काँग्रेसचा एक पारंपरिक मतदार दिसून येतोय. राहुल गांधी आणि काँग्रेसची बदलत असलेली स्थिती पाहून तो मतदार पुन्हा सक्रिय होऊ शकतो असंही बोलल्या जाते. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे मराठा फॅक्टर. आमदार राणा यांनी मनोज जरांगे पाटील यांची दोन दिवसांपूर्वी भेट घेतली होती. मराठा आंदोलनात महिलांची डोकी फुटली तेव्हा आमदार राणा यांनी साधा निषेध केला नाही, मात्र फडणवीस यांच्यावर जरांगे बोलले की बापाला बोलल्यासारखा राग आला आणि आमदार राणा यांनी काळा दिवस म्हणत निषेध करीत टीका केली. आता स्वतःची बायको अर्चना लोकसभेला उभी असल्याने जरांगे यांना भेटण्यासाठी गेले अशी घणाघाती टीका ओमराजेंनी आमदार राणा पाटील व मनोज जरांगे यांच्या भेटीवर केली. आता यानुसार या लढतीत कोण बाजी मारेल, आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.